झालेली घटना अतिशय निंदनीय आहे आणि या घटनेचा सर्व स्तरावरती आणि आम्ही सर्वजण निषेधच करतोय या सगळ्या गोष्टीची पूर्ण पोलीस यंत्रणेने टकोल चौकशीची करावी आणि त्याचबरोबर जो आरोपी आहे त्या आरोपीला लवकरात लवकर अटक करावी असं ऑलरेडी आम्ही त्यांना सांगितलं आहे ही घटना आणि ही घटना कशामुळे झाली याचासुद्धा कुठेतरी मागोवा घेणं हे पण फार गरजेचं आहे मला हे मला त्यांच्या सांगण्याप्रमाणे ज्या ठिकाणी ती घटना घडली त्या ठिकाणचे सर्व फुटेज हे ऑलरेडी त्यांच्याकडे आलेले आहेत त्यामुळे थोडंसं अगोदर काय घडलं आहे किंवा कशामुळे हे घडलं आहे हे सुद्धा तपासणं फार गरजेचं आहे असं मला वाटतं आणि कायदा आणि सुव्यवस्था ही चांगली राहावी या दृष्टिकोनातून सर्वांनी प्रयत्न करणं हेही अत्यंत गरजेचं आहे असं मला वाटतं जो कोणी ज्यांनी या घटनेमध्ये जो मुलगा आपल्याला दिसतोय त्याला त्वरित अटक कशी होईल पहा असं आम्ही ऑलरेडी त्याच्या फेसबुक वरती पाहिलं तर तलवार वगैरे आहेत याआधी त्याच्यावर गंभीर आठ दिवसापूर्वी या संदर्भामध्ये तो, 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 तो गुन्हेगारी पार्श्वभूमीचा आहे असं ऑलरेडी ती पोलीस अधिकाऱ्यांनी सांगितलंय त्यामुळे तो पूर्वी कुठेतरी उल्हासनगरमध्ये हो राहत होता आता नव्याने या वाघांमध्ये राहायला आलेला आहे त्यामुळे त्याला लवकरात लवकर अटक व्हावी आणि त्यांनी त्या संदर्भात पोलिसांची असणारी जी पथकं आहेत ती पथकं वेगवेगळ्या ठिकाणी पाठवून त्याचा तपास ऑलरेडी करायला सुरुवात केली आहे घटना घडत आहेत आणि अशा घटनांमध्ये दोन गोष्ट फार महत्वाची आहे आपण पाहिलं असेल की सर्व ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये सर्व लेन्स ज्याला म्हणतो आपण कॅमेरेज लागलेले असल्यामुळे या सगळ्या गुन्हेगारी करणाऱ्या प्रवृत्ती ज्या आहेत त्या प्रवृत्ती या कॅमेऱ्याच्या मध्ये येत आहेत त्यामुळे एक पोलीस यंत्रणेला सुद्धा तपास करण्यासाठी अतिशय सोपं झालं या संदर्भामध्ये पोलीस आणि पोलिसांमध्ये असणारी जी पूर्णच्या पूर्ण यंत्रणा आहे मी जसं म्हटलं की पूर्ण झालेली घटना जी आहे त्या घटनेचा पूर्णच्या पूर्ण तपास करून अत्यंत कडक कारवाई करावी असं ऑलरेडी आपण या घटनेनुसार मराठी माणूस सुखी नाही का कल्याण डोंबिवलीमध्ये कुठतरी मनसे विरोधकांनी जो आवाज उठवलेला आहे त्या पद्धतीने मराठी माणूस सुरक्षित नाही का कल्याण डोंबिवलीमध्ये एक गोष्ट लक्षात काय घेतली पाहिजे या प्रत्येक गोष्टीमध्ये राजकारण करणं हे कधीही योग्य नाही प्रत्येक गोष्टीला कुठेतरी राजकारणाशी जोडलं तर तुम्हाला तर माहीत आहे की त्याने कायदा आणि सुव्यवस्था या सगळ्या गोष्टी कुठेतरी वेगळ्या दिशेला जायला सुरुवात होते सर्व भाषी सर्व जाती धर्मातील मंडळी महाराष्ट्रामध्ये अतिशय चांगल्या गुणागोविंदाने गुणा राहतात एखादी घटना जी असते ती घटनेमुळे कुठेतरी असा विषय करणं योग्य नाही असं मला वाटतं तास मला ही ही बातमी मी टीव्हीवर पाहिली आणि ही जी काही वाऱ्यासारखी बातमी आता अख्ख्या महाराष्ट्रात पसरते मला अनेक लोकांचे फोन यायला चालू झाले आणि मी ताबडतोब आमच्या उल्हास भोईर यांना फोन केला आणि सांगितलं की तुम्ही सगळे तिथे पोचा मी पण येतोय आता इथे आल्याच्या नंतर त्या मुलीची जी काही शारीरिक परिस्थिती आहे त्याच्यावरनं ह्या माणसाला शोधून करून मा, शोधून मारलं पाहिजे कारण त्या बिचारीच्या ऑलरेडी जीवात काही नाहीये आणि ज्या पद्धतीने त्यांनी तिला मारलेला आहे माणुसकीला कालिमा फासण्यासारखी ती गोष्ट आहे आणि म्हणूनच आता मी तिला पाहिलंय खरं तर तिला हॉस्पिटलमध्ये ऍडमिट करण्याची गरज आहे कारण कालपासून ती त्याच परिस्थितीच आहे त्याच कपड्यांमध्ये आहे तिचं एवढं छातीत पाठीत एवढं दुखतंय आहे की कालपासून तिने कपडे देखील बदलले नाहीत त्या मुलीने त्या मुलीला आता आम्ही हॉस्पिटलला ऍडमिट करतोय आणि त्याची पुढची जी काही मेडिकल हॉस्पिटलची जबाबदारी असेल ती आम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेना म्हणून ती जबाबदारी उचलणार आहोत कमीत कमी, कमी। हा वाद जो आहे तो मराठी आणि अमराठी मुद्दा हा रिसेप्शनच्या डॉक्टर भेटण्याचा परत सांगतो विषय मराठी अमराठी म्हणून आम्ही ते आलेलोच नाही एखाद्या मुलीला असा मारू कसा शकतो अशा पद्धतीने मारतात आणि त्यांनी काय सांगितलं तिला त्यांनी त्या ते मुलींनी त्याला काय सांगितलं आतमध्ये कोणीतरी आहे थांबा याच्यावर असं मारतात एक तर त्या मुलीकडे पाहिल्याच्या नंतर तिला मारावं का किंवा तिच्यावर हात उचलावं का हा प्रश्न आहे आता अशा अनेक अनेक गोष्टी घडतात आम्ही पहिल्यांदा हात उचलतो का मी परत सांगतो मनसेने उडी घेतली त्या मुलीसाठी एखाद्या मुलीला अशा प्रकारे मारणार असाल तर मनसे सतत उड्या घेत राहील आम्ही शांत बसणार नाही आणि अमराठी मराठी हा विषय जर एखादा बाहेरन आलेला मुलगा आमच्या मुलीला अशा प्रकारे मारत असेल तर आम्ही का गप बसायचं आता आम्ही एखाद्याला मारलं तर ते झारक युपी बिहारला बसून त्यांचे राजकीय नेते ट्विट करतात ना त्यांच्या लोकांसाठी आम्ही आमच्या लोकांसाठी यायचं नाही का आम्ही आमच्या लोकांसाठी बोलायचं नाही का त्यांना जर वाटतं हजार बाराशे किलोमीटर लांब राहून की आमच्या एखाद्या पोराला त्याची चुकी असताना मारलं ही तर पोरगी आमची आहे आमच्या शहरात राहते तिच्या शरीरात काय नाहीये तिला आई वडील नाहीयेत तीन लहान बहिणी एकत्र मिळून काम करतात आणि स्वतःचं घर चालवतात अशांसाठी आम्ही उभं राहायचं नाही का जर यूपी बिहार मधला त्यांची लोक जर त्यांच्या लोकांसाठी उभी राहणार असाल तर ही आमची मुलगी आहे हिजासाठी आम्ही उभे राहणारच फोटो आहेत गुंड प्रवृत्तीचा दिसतोय आपली भूमिका काय असणार ज्या पद्धतीने तिला मारलंय ना त्या तसं मारण एखादा गुंडच करू शकतो मी ज्यावेळेला मारताना पाहिलं त्यावेळेला माझ्या सहकार्यानं मी म्हंटल की हा साधा सुद्धा नाहीये कारण ज्या पद्धतीने तो तिला बुक्के मारत होता आणि खेचत होता लाता मारत होता नॉर्मल कोण नाही मारू शकत एखादा या सगळ्या क्षेत्रात असलेलाच माणूस अशा प्रकारे एखाद्या मुलीला मारू शकतो तर हा हार्डकोर क्रिमिनल असावा याचा गुन्हेगारी रेकॉर्ड असावा शंभर टक्के आणि जर अशा प्रकारे एखाद्या मुलीला मारल्याच्या नंतर बावीस तास जर तो पोलिसांच्या हाताला लागत नसेल तर मला वाटतं दुर्भाग्य आमचं आम्हाला पकडता ना आम्हाला रात्री साडेतीन वाजता घरनं उचलता ना ज्यावेळेला आम्हाला उचलता त्यावेळेला आम्ही मराठी भाषेसाठी तिथल्या स्थानिक लोकांसाठी आंदोलन करत असतो जर आम्हाला जर उचलत असाल तर हे लोकांना या अशा क्रिमिनल लोकांना उचलायला तुम्हाला किती वेळ लागला पाहिजे बावीस तास उलडून गेल्याच्या नंतर पण जर कुठल्या प्रकारची कारवाई होत नसेल तर हे दुर्भाग्यपूर्ण आहे आता त्या मुलीला ताबडतोब हॉस्पिटलमध्ये ऍडमिट करण्याची गरज आहे कारण कालपासून म्हणजे आता जवळजवळ चोवीस तास होऊन गेले ती मुलगी त्याच त्रासात आहे तशाच प्रकारच्या दुखण्यात आहे तिच्या छातीवर तिच्या पायावर डाग आलेले आहेत आणि मला वाटतं तिला हॉस्पिटलमध्ये ऍडमिट करणं गरजेचं आहे मी ती जशी आता बोललो ती बोलली की दादा मला ऍडमिट करणं ऍडमिट करा व्हावं लागेल पण मला आता तिला जो काही पेन आहे तो तिला सहन होत नाही व्यक्त केली किंवा दुःख व्यक्त केलंय की तिची फक्त चुकी नाही फक्त बस एवढं बाहेरपास तिच्या बिचारीची काही चुकी नाही तिने फक्त एवढंच सांगितलं आतमध्ये डॉक्टरांकडे कोणीतरी बसलंय तुम्ही पाच मिनिटं थांबा या गोष्टीचा त्याला राग आला आणि त्या गोष्टीवर त्यांनी मारले आता असं समजा की त्या मुलीने त्याला आत सोडला तर त्या डॉक्टरने हिला सोडलं असतं का त्याने हिला कामावर काढलं असतं तर दोन्ही बाजूनी मरण त्याच मुलीचं झालं सो ज्या बोला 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 आरोपी पकडला नाही तर आरोपी आरोपी पकडलाच गेला पाहिजे अशा प्रकारे मारल्याच्या नंतर जर आरोपी तुम्हाला भेटणार नसेल तर मग आम्ही आता आंदोलन करायची का यासाठी पण आणि नाहीच पकडला तर खरंच आम्ही पोलीस स्टेशनच्या दारात आंदोलनाला बसू पोलिसांनी जर पुढच्या काही तासात त्यांना पकडलं नाही तर पोलीस स्टेशनला आम्ही पोलीस स्टेशनच्या बाहेर बसून सु। आंदोलन सुरू करू त्या मुलीलाही तुम्ही सांगितलं की मनसैनिकांच्या ताब्यात भेटला तर आम्ही आमच्या ज्या पद्धतीने त्यांनी मारला नाही महाराष्ट्रातल्या प्रत्येक मराठी माणसाला राग आला असेल प्रत्येक मराठी माणसाला वाटत असेल की हा हातात भेटला तर याला सोडणार नाही म्हणून तोच राग आमचा पण आहे खरच एखाद्या मुलीला जिचं वजन पंचवीस तीस किलो नसेल अशा मुलीला अशा प्रकारे मारलं जातं का चूक नसताना आमच्याकडनं रिॲक्ट होणारच कल्याण डोंगोलीमध्ये ही परप्रांतीची दादागिरीची तिसरी घटना आहे पहिलेही अशा प्रकारे देवपूजा असेल किंवा सोसायटीची सत्यनारायणची पूजा असेल आणि ही प्रकार घडलेला आहे या सगळ्यांकडे आता मनसे कशा प्रकार मी तुम्हाला सांगतो याला जबाबदार इथले राजकीय नेते त्यांना त्यांना त्यांचा त्यान मतदारसंघ टिकवण्यासाठी त्या लोकांनी या लोकांची भरती करून ठेवलेली आहे आणि त्यांना असं वाटतं की हे मतदान आम्हाला करणार आम्ही निवडून येणार आणि म्हणून यांना आसरा देतात ती लोक आणि त्यांच्यामुळेच त्यांच्या लाचारीमुळेच हे लोक इथे माजलेले आहेत त्यांना माहिती आहे की आम्हाला आम्ही इथे काही केलं तरी आमचे राजकीय बुडा येणार आम्हाला वाचवणार त्यांना काही फरक नाही पडत की तुम्ही कुठल्या मराठी माणसाला मारला कुठल्या गरीब मुलीला मारला त्यांचं काही घेणं देणं नसतं त्यांचं घेणं देणं फक्त मताची असतं आणि त्या राजकीय नेत्यांमुळे आजची ही परिस्थिती महाराष्ट्रावर उडावलेली आहे आम्हाला ही घटना प्रसारमाध्यमांच्या माध्यमातूनच कळाली आम्ही तात्काळ मनसेचे नेते माझे आमदार राजू देवदा पाटील यांनी आम्हाला तशा सूचना केल्या की या घटनेमध्ये लक्ष घाला आणि त्या अनुषंगाने आम्ही आज पोलीस स्टेशनला इथे विचारणा करण्याकरिता आलेलो तर चोवीस तास उलटून गेले तरी पण अद्याप अजून आरोपी आरोप अरेस्ट केलेला नाही आहे आम्ही पोलिसांना विचारणा केली आणि आम्ही आमचे सोर्सेस वापरून पण या आरोपीच्या मागे शोधावरती आहोत आणि जर आम्हाला हा आरोपी ताब्यात मिळाला तर आम्ही तो, तो पोलिसांच्या ताब्यातमध्ये देणार आहोत आणि अशा घटना वारंवार घडतात काय याची हे कायद्याचं धाक राहिलेलं नाही आहे या काय राज्यामध्ये कायद्याचं सरकार कायद्याचं सरकार म्हणून या सर्व नागरिकांना अत्यंत घाणेरड्या पद्धतीची वागणूक या परप्रांतीय लोकांकडून होत आहे तर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडून हा इशारा समजावा त्यांनी जर हा आरोपी मनस याच्या ताब्यात मिळाला तर तो, तो सरळ या पोलीस स्टेशनला ना ना येणार नाही एवढं मात्र नक्की ना नांदिवली येथील बाल चिकित्सालय क्लिनिकमध्ये काल संध्याकाळी साडेसहाच्या सुमारास एका लहान बाळाला घेऊन काही पेशंट आणि त्यांचे नातेवाईक आलेले होते आणि त्या ठिकाणी डॉक्टर हे ते एम आर एम आर व्यक्तींबरोबर चर्चा करत असताना या पेशंटच्या लहान बाळाच्या पेशंटच्या नातेवाईकांनी जाऊन घुसण्याचा प्रयत्न केला त्या ठिकाणी असलेली रिसेप्शनिस्ट जी या गुन्ह्यातली फिर्यादी त्यांनी ते त्यास रोखल्या असता आरोपीने त्या रिसेप्शनिस्टला म्हणजे दिला शिविगार आणि दमदाटी केली तसंच हल्ला केलेला आहे आणि अशी शिबिगाड केली या ठिकाणी या प्रकरणी मानपाडा पोलीस स्टेशनमध्ये आलेल्या तक्रारीवरून गुन्हा नोंद क्रमांक आठशे चौऱ्याऐंशी दोन हजार पंचवीस कलम चौऱ्याहत्तर एकोणऐंशी एकशे पंधरा दोन भारतीय न्यायसंहिता यान्वये गुन्हा नोंद झालेला आहे या गुन्ह्यातील आरोपीचं नाव निष्पन्न झालेलं आहे गोकुळ झा नावाच्या आरोपीने या ठिकाणी गुन्हा केलेला आहे आणि त्याचा आमच्या पोलीस पथकांमार्फत शोध चालू आहे मार्फत आम्ही त्याच्या मित्राचा शोध घेतलेला आहे आणि त्याच्या मार्फतीने या ठिकाणी आरोपीचा शोध घेतो हो। बॅकग्राऊंड समजलेलं नाहीये पण अटक झाल्यानंतर आम्ही पुढची सगळी प्रोसेस करू त्याप्रमाणे आम्ही माहिती मा घेऊन पुढची कारवाई करतो